बेगडं हिंदुत्व परत आठवलं. नमस्कार मित्रांनो, माझं नाव गोपाल काळे आणि तुम्ही बघत आहात the second opinion. मित्रांनो, uddhav thakre यांच्यावरती आज मी बोलणार आहे, पण त्याकडे वळण्याआधी प्लीज एक लाईक करा, त्यामुळे माझ्या व्हिडिओची रीच वाढते आणि चॅनल ग्रो करण्याला सुद्धा मदत होते. मित्रांनो, आज उद्धव ठाकरेवरती परत का बोलण्याची वेळ आली, तर मित्रांनो, नुकत्याच पार पडलेल्या औरंगाबाद म्हणजेच आता छत्रपती संभाजीनगर याच्या सभेमध्ये uddhav thakre यांनी परत एकदा माझ्या तमाम जमलेल्या हिंदू भगिनींनो बांधवांनो हा स्वर काढला, हा नारा दिला. मित्रांनो, नारा दिला आणि हिंदुत्वाचा हा नारा उद्धव ठाकरेसाठी काही नवीन नाही, यात काही वाद नाही किंवा याच्यावरती काही शंका नाही. पण मित्रांनो, हा नारा कुठे दिला आणि त्याचं महत्त्व काय हे आपल्याला समजून घेणं गरजेचं आहे. हा नारा जर त्यांनी शिवाजीनगर शिवाजी मैदानाच्या पार्कामध्ये म्हणजेच मुंबईला जर दिला असता, ब समोर जमलेल्या हिरव्या टोप्या घालून जे लोकं जमतात त्यांचे जे आता कट्टर समर्थक म्हणून मानले जातात त्यांच्यासमोर जर दिला असता तर ही गोष्ट आपण मानू शकलो असतो. पण औरंगाबाद जो एकेकाळी शिवसेनेचा बालेकिल्ला असं समजला जायचा, तिथे सलग दोन वेळा पराभव uddhav thakre यांच्या शिवसेनेचा झाला. आता तो कशामुळे झाला हे आपल्याला बघण्याची गरज आहे की इम्तियाज जलील हे जे दोन हजार चौदामध्ये दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणवीस सॉरी दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीस या काळामध्ये शिवसेनेच्या चंद्रकांत खैरे यांना पराभूत करून खासदार बनले. त्यानंतर आपल्याला माहीत असेल की संदीपान भुमरे पाटील हे जे आता शिवसेनेचे तिथून eknath shinde साहेबांच्या शिवसेनेचे खासदार बनले, तर त्यांनी खैरेंचा पराभव केला. खैरे हे तब्बल सहा, एका जिल्ह्यामध्ये जर सहा विधानसभा मतदारसंघात असेल तर सहापैकी एकाही मतदारसंघामध्ये खैरे हे लीडवर नव्हते. दोन ठिकाणी इम्तियाज जलील हे लीडवर होते, तर उरलेल्या चार ठिकाणी संदीपान भुमरे हे लीडवर होते लीडवरती होते. eknath shinde साहेबांची shivsena यांचा तिथे विजय झाला, तर इम्तियाज जलील हे सेकंड म्हणजे रनर अप राहिले, सेकंड नंबरवरती त्यांचा नंबर आला. आणि खैरे हे जे बालेकिल्ला शिवसेनेचा समजला जायचा त्या बालेकिल्ल्यामध्ये खैरेंचा नंबर हा तिसरा आला. तर मित्रांनो, सांगायचं तात्पर्य हे की तिथे आता जर मी बोललो तर मग माझ्या हे जमलेल्या हिंदू बांधवांनो, कारण की त्यांना माहिती आहे की इम्तियाज जलील जोपर्यंत तिथे आहेत तोपर्यंत मुस्लिम मतं ही इम्तियाज जलीलकडे जातील, ते एकनाथ सॉरी shivsena shivsena म्हणजेच uddhav thakre जनाब यांना ते मतं पडणार नाही. तर औरंगाजेब औरंगाबादमध्ये म्हणजे छत्रपती संभाजीनगरमध्ये बोललं तर माझे जे हिंदू जे हिंदू भगे हिंदू त्यांचे जे मतदार उद्धव ठाकरेचे समजले जात होते ते जे दूर गेले ते परत थोड्या प्रमाणावर ते वापस आले तर आपली तिथे साख राखू शकते, याचाच प्रयत्न केविलवाणा प्रयत्न हा uddhav thakre करत आहेत. तर मित्रांनो, हे बेगडं हिंदुत्व जे uddhav thakre नवीन आणलं आहे, हे हिंदुत्व बेगड्या हिंदुत्वापासून हिंदूंना सावधान राहण्याची गरज आहे. कारण की हा हिंदू धर्माचा वापर करून हा व्यक्ती डबल मुस्लिमाच्या वक्फ बोर्डिंग बोर्डाच्या जमिनींचा बचाव करण्यासाठी मैदानात उतरेल. मुस्लिमांच्या वक्फ बोर्डाच्या जमिनीला कोणी हात पण लावू शकणार नाही मीपर्यंत आहे असे स्टेटमेंट देईल. गार्डनचे नाव टिपू सुलतान करेल, तसेच वेगवेगळ्या स्पर्धा आयोजित करेल आणि हिंदू मतांचा उपयोग करून हा विधानसभा झाल्यानंतर व्यक्ती परत कुठे जाईल आणि कुणासोबत जाईल याचा भरोसा नाही. uddhav thakre हे सत्तेसाठी किंवा खुर्चीसाठी काहीही करू शकतात हे त्यांनी बोलून पण दाखवलं आहे आणि करून पण दाखवलं आहे. तुमचं मत तुमचं मत काय हे प्लीज तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल किंवा माझं चॅनल आवडत असेल, माझा कंटेंट आवडत असेल तर प्लीज कंटेंटला चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो, thank you.